कबड्डी भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा 2025, वजन गट 60 किलो याचा अंतिम सामना अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचं या ठिकाणी सनी स्पोर्ट्स नागाव याच्या माध्यमातून नियोजन झालेलं आहे.
पुढं मारतो ग.
निश्चितपणानं एक उल्लेखनीय बाब म्हणजे या स्पर्धेला बघण्यासाठी महिला वर्गही मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत.
हे मार. मारला मारला.
हॅलो. वजन गट 60 किलो, प्रथम क्रमांक 21,000 रुपये बक्षीस आहे. माननीय श्री उत्तम गुंडा सावंत, माजी पंचायत समिती सदस्य. द्वितीय क्रमांक 15,000 रुपये सौ विमल अनिल शिंदे, लोकनियुक्त सरपंच नागाव व तृतीय क्रमांक 11,000 रुपये माननीय श्री विजय निवास पाटील, युवा नेते नागाव. उत्कृष्ट चढाई व उत्कृष्ट पकड संजय बाबासाहेब वदार, अध्यक्ष तंटामुक्ती नागाव, चषक व रोख बक्षीस या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. चषक सौजन्य या ठिकाणी सनी स्पोर्टला लाभलेला आहे. बळवंत विलास चव्हाण, मंगल विकास चव्हाण व शुभल गॅलरीची व्यवस्था केलेली आहे.
बड्या काम करते आता बघ.
माननीय श्री बाबासाहेब रवींद्र पाटील, नागाव गावचे पोलीस पाटील, माननीय श्री विनायक दत्तात्रय लाटणे, माननीय श्री सुरेंद्र अण्णा शिरगावी.
सचिन पॉईंट मारला का आता?
त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ, देणगीदार व क्रीडाप्रेमी यांचे सनी स्पोर्ट्स नागाव या मंडळाच्या वतीने सहर्ष सहर्ष धन्यवाद.
जॅक मारला ते काय?
हा हा, ओळखले सचिन.
ग्रामपंचायत सदस्य, विद्यमान सदस्य.
ठोकला बघ. कसा बिताला नाही तुझ्या मनात या लागते काहीतरी वेगळंच.
मार.
फायनल पण कशी आली एवढ्यावर?
हॅलो हॅलो, जरा या मार्गातून जरा पाहुणे यायला लागले, जरासं बाजूला व्हा, इथून बाजूला यायचं आहे. ज्ञात अज्ञात असे सर्व देणगीदारांचं, हितचिंतकांचं खूप खूप आभार. अतिशय रोमांचक असा सामना 60 किलोचा सुरू आहे. shivpremi shiroli व साधना कुरुंदवाड यांच्यामध्ये हा 60 किलोचा अंतिम सामना सुरू आहे. प्रमुख पाहुणे आत येत्या, जरासं दरवाजापासून जरासं बाजूला उभं राहायचं आहे.
हॅलो, 60 वर्ष 60 वजनी गटाखालील या स्पर्धेमध्ये अंतिम सामना सुरू आहे. अंतिम सामन्यामध्ये साधना कुरुंदवाड, शिवप्रेमी शिरोली दोन्ही तुल्यबळ असे संघ आपल्या समोर प्रदर्शन करत आहेत. अतिशय अतितटीचा सामना हा सुरू आहे. दोन्ही साईडला स्कोर चालू आहे. स्कोर दोन्ही साईडला चालू आहे. साधना स्कोर झालेला आहे 5 आणि शिवप्रेमी 9. अतिशय अतितटीचा सामना आपल्या समोर सुरू आहे. साधनाचा खेळाडू चढाई करत असताना अतिशय चपळ असा हा खेळाडू आहे 3 नंबर जर्सीमध्ये.
सोन्याचा फोन आलाय ना.
पाठीमागं कॉमेंट करायचे नाहीये.
बोल गे. काय गे, मी एकटा भयाचं नाही का? आता येत आहे इकडे गॅलरीत व भात गेला गॅलरीत. हॅलो काय भयाला भया बोलवलं.
अतिशय सुंदर अशी पकड
मस्त रे मस्त.
शिवप्रेमी शिरोलीच्या खेळाडूंनी केलेले आहेत. टॅकल पॉइंट आहे हा.
स्वच्छ उठाय पाहिजे होतं रे.
युवराज गावडे,
अतिक्रमण आता
गण्यांची भावकी.
अभिजित पाटणे.
अरे ट्राय सोड, तू काळजी करू नकोस. स्टॉक आहे तिकडे माग.
अंतिम सामना 60 वर्ष 60 वजनी गटाखालील या स्पर्धेतील अंतिम सामना. अतिशय चुरशीनं या ठिकाणी दोन्ही संघ खेळत आहेत. शिवप्रेमी शिरोलीचा संघ थोडी आघाडी घेतोय.
असं झाला नाही
पाठलाग केलेला आहे साधनाच्या खेळाडून. अतिशय शांत असते त्याची ही चढाई आहे. जितकी शांत चढाई तितकीच तो वेगवान असा चपळाईने पॉइंट मिळवण्याचा प्रयत्न करतोय.
रे.
शिवप्रेमी शिरोलीचा हा चढाईपटू 13 नंबर जर्सीमध्ये
सन्या म्हातारा झाला असं दिसणार आहे पण ते नाव लिहिले ना सन्या लेवायला 55.
मारला. मस्त रे.
अतिशय सुंदर असा त्याला कॉर्नर मारलेला आहे. शिवप्रेमीच्या गुणामध्ये आणखीन एक भर पडते. साधनाचा खेळाडू 7 नंबर जर्सीमध्ये
तुला पण सगळेच घेऊन जाते मग सोडलंच कशाला, सगळेच घेऊन जायचं ना.
उंचापुरा असा हा खेळाडू लात मारून पॉइंट मिळवण्याचा प्रयत्न करतोय, परंतु त्याला पॉइंट काय मिळालेला नाही.
अरे.
10 नंबरच्या जर्सीमध्ये शिवप्रेमीचा खेळाडू वेळ काढण्याचा त्याचा हा प्रयत्न आहे. 30 सेकंद पूर्ण होण्यासाठी तो प्रयत्न करतोय.
मॅच बघ की.
बजर वाजलेला आहे आणि तो आता परत आपल्या मैदानात जाईल.
थर्ड रेड डिक्लेअर केलेले आहे. आता पॉइंट घेऊन यावं लागेल आणि हा उत्कृष्ट टॅकल डॅश ज्याला म्हणला जातो तो डॅश मारलेला आहे शिवप्रेमीच्या खेळाडूने.
शिरगात म्हणलं त्याला. शिरगा बोलायला अवघड. तुला मारा ना म्हणलं रे.
13-6 असा गुणफलक गुणफलकावर आपल्याला दिसतोय. शिवप्रेमी 13, साधना 6. पिछाडीवर असलेला साधना मारलेला आहे आणि खेळाडूंना आपला कबुली दिलेली आहे. त्यालाच खेळाची हाफ टाइम झालेला आहे.
हॅलो ए लवडू, ए काळू दाखव दिसते काय? काळे काळू बाळू.
हॅलो,
ठेव ठेव.
सर्वेश्वर शिरोली, सर्वेश्वर शिरोली व सनी स्पोर्ट्स नागाव 35 किलोचा अंतिम सामना पलीकडे सुरू होत आहे. सर्वेश्वर शिरोली तुम्ही आत यायचं, चला लवकर. मंडळाचे सर्व खेळाडू ग्राउंडच्या बाजूला होते. मान्यवर ओळख परेडसाठी ग्राउंडमध्ये येणार आहेत. सर्वेश्वर शिरोली आपण मैदानात यायचं आहे, चला लवकर. सर्व मान्यवर खेळाडूंच्या ओळख परेडसाठी मैदानात येणार आहे. मंडळाचे सर्व खेळाडू पाठीमागे बसून घेतील.
19-6.
हॅलो, सनी स्पोर्ट्स कबड्डी नागाव Kolhapur जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेने 60 किलो वजनी गटाच्या निमंत्रित भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा 2025 35 किलो वजनी गटाच्या ज्या स्पर्धा सुरू आहेत त्यांचा अंतिम सामना आहे. या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक दिलेलं आहे ते रुपये 11,000 नागावचे डेप्युटी सरपंच सुधीर सुभाष पाटील यांनी द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक दिलेलं आहे रुपये 7,000 सदाशिव कृष्णा पवार व श्री तानाजी सदाशिव पवार यांच्याकडून आलेला आहे. तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आलेलं आहे रुपये 5,000 श्री उमाशंकर शामराव कोळी, माजी डेप्युटी सरपंच. त्याचबरोबर उत्कृष्ट चढाई आणि उत्कृष्ट पकड यासाठी श्री अमोल मारुती पवार चषक व रोख रक्कम. या देणगीदारांचे मंडळातर्फे सदस्य आभार. त्याचबरोबर वजन गट 60 किलो निमंत्रित स्पर्धा, या स्पर्धेचा अंतिम सामना सुरू आहे. या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक देण्यात आलेलं आहे ते रुपये 21,000 रुपये श्री उत्तम गुंडा सावंत, माजी पंचायत समिती सदस्य.
थर्ड रेड मध्ये काय? थर्ड रेड.
द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक दिलेलं आहे ते 15,000 रुपये सौ विमल अनिल शिंदे, नागावगावच्या लोकप्रिय लोकनियुक्त सरपंच.
होय.
त्याचबरोबर तृतीय क्रमांकाचं पारितोषिक दिलेलं आहे ते 11,000 रुपये श्री विजय निवास पाटील, युवा नेते. उत्कृष्ट व उत्कृष्ट पकड श्री संजय बाळासो वडार, उपाध्यक्ष तंटामुक्त समिती नागाव, चषक व रोख रक्कम. त्याचबरोबर या स्पर्धेसाठी चषक सौजन्य आहे ते श्री बळवंत विलास चव्हाण, श्रीमती मंगल विलास चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य व श्री शुभम सुभाष बोरसारे. भोजन व्यवस्था ज्यांनी दिलेली आहे ते हितचिंतक सन्मान्य देणगीदार श्री संजय यांनी या भव्य स्पर्धा पार पाडण्यासाठी
मॅच दिले मॅच बघायला मॅच.
द्या एक आटा घेऊन पाहिजे.
मदत केली. त्या सर्व देणगीदारांचे
ना ना इमेज वाचन.
बोलत बोलत टाइम करतो.
सनी स्पोर्ट्स नागाव कबड्डी यांच्या मार्फत सदस्य आभार.
तुझ्या आयटम संग बोलायला, तुझ्या आयटम संग बोला.
अंतिम सामना सुरू आहे. मी स्टेजवरील सर्व मान्यवरांना विनंती करतो,
बहुतेक.
लाईनअप करून घ्या. दोन्ही संघ लाईनअप करून घ्या.
आत्र्या ना.
पंच दोन्ही संघ लाईनअप करून घ्या. सनी स्पोर्ट्सचे आपले खेळाडू जरासे बाजूला या तिथून. संदीप पवार ते आपले मुलं जरा मागे घ्या. दोन्ही संघाने लाईनअप करायचं आहे. मी या 35 वजनी गटाखालील स्पर्धेच्या अंतिम सामन्यासाठी 35 वजनी गटाखालील सामन्याच्या अंतिम सामन्यासाठी ओळख परेड करून घेण्यासाठी पाहुणे खेळाडूंची ओळख मी स्टेजवर उपस्थित असलेले सर्व नागावगावच्या लोकनियुक्त सरपंच शिंदे मॅडम, ग्रामपंचायत सदस्य पवार मॅडम, तलाठी साहेब, त्याचबरोबर पत्रकार
माझ्या आणि त्यांच्या टायमिंग मध्ये फरक आहे, बरोबर आहे.
मंडळाचे अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे उपसभापती, त्याचबरोबर इतर सर्व मान्यवर यांना विनंती करतो की तुम्ही ग्राउंड नंबर 2 वर 35 किलो वजनाच्या अंतिम सामन्यासाठी ओळख परेड करून घ्यायचं आहे.
मस्त रे.
इकडं 60 वजनी गटाखालील स्पर्धेचा अंतिम सामना या ठिकाणी सुरू आहे. 7-4 स्कोर फलक दोन्ही साईडला आपल्याला दिसतोय, तो आहे शिवप्रेमी 21 आणि साधना 10. माणिक सर, पाठीमागचे सगळे पाहुणे येऊ द्या. माणिक सर, पाहुणे येऊ द्या सगळे. सामना एकतर्फी शिवप्रेमी शिरोलीच्या बाजूने दिसतोय. शेवटचे काहीच मिनिटं राहिलेले आहेत. शिवप्रेमी शिरोली चांगल्याच आघाडीवर आहे. अतिशय मोठी आघाडी त्यांच्याकडे आहे. 11 गुणांचं लीड शिवप्रेमी शिरोलीचा आहे. साधना मंडळाला जर या ठिकाणी साधना मंडळाला जर या ठिकाणी या सामन्यामध्ये पुनरागमन करायचं असेल तर त्यांनी एक उत्कृष्ट अशी खेळाचे प्रदर्शन या ठिकाणी दाखवलं पाहिजे. अमोल वळणकर, ओळख परेड झाल्यानंतर सर्व पाहुण्यांना वर स्टेजवर घेऊन या. नाणेफेक झाल्यानंतर नाणेफेक घ्या तिकडं, नाणेफेक वगैरे घ्या सगळे तुम्ही. ग्राउंड नंबर 2 वर सर्वेश्वर शिरोली आणि सनी स्पोर्ट्स नागाव. ग्राउंड नंबर 1 वरचा गुण फलक या ठिकाणी फक्त चालू आहे.
झाले 2 मिनिटात लास्ट.
ग्राउंड नंबर 2 वर गुण फलक चालू नाही.
कल्टी मारलेली बरं जायचं. आता का थांब म्हणालाय? आता का?
ए नरेश, अरे तुझ्या आईची गाड तुझ्या तिकडे.
मंडळातील सर्व खेळाडू पाठीमागे बसून घ्यायचे. अमोल खरेकर, अमोल खरेकर, अमोल, सर्व मंडळातील खेळाडूंनी खाली बसून घ्या, पाठीमागच्या लोकांना दिसू नये. खाली बसून घ्या सर्व आपले खेळाडू आहेत ते. सर्व मान्यवरांनी स्टेजवर यायचं आहे. 2 दिवस चाललेल्या या 35 किलो व निमंत्रित 60 किलो कबड्डी स्पर्धेसाठी अशा प्रकारे 60 किलोचा अंतिम सामना शिवप्रेमी शिरोलीने जिंकलेला आहे. शिवप्रेमी शिरोलीचे खेळाडू व प्रशिक्षकांचे खूप खूप अभिनंदन.